हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. आज मी आलेली आहे Solapur मध्ये. माझ्या मागची ही सगळी गर्दी पाहून तुम्हाला वाटत असेल की मी एखाद्या कार्यालयाच्या किंवा सरकारी कचेरीच्या बाहेर आलेली आहे, पण तसं नाही. मी इथे आलेली आहे ती दाल-चावल खायला आणि तुम्हाला दाखवायला. मला इथे खूप जणांनी सांगितलं की मॅडम, हा दाल-चावल तुम्हाला खाल्लाच पाहिजे, अतिशय अप्रतिम आहे. मी म्हणलं कोणता दाल-चावल? Shagufta dal-chaval. मग काय, आम्ही इथे भेट दिली आणि मी त्यांचा दाल-चावल खाल्ला आणि तो इतका अप्रतिम होता. मी तेव्हाच ठरवलं माझ्या व्ह्युअर्सना हा दाल-चावल मी दाखवणार आणि त्याप्रमाणे मी आज इथे आलेली आहे. चला तर बघूयात हा दाल-चावल कसा बनतो ते. या.
या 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 या.
नमस्ते साहेब. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत पाशाभाई शेख. नमस्ते सर. सर, तुम्ही हे सगळं कधी चालू केलं?
हे काय कमीत कमी 10 वर्षापूर्वी सुरू झालं.
10 वर्षापूर्वी तुम्ही हे चालू केलं. तुम्हाला ही संकल्पना म्हणजे ही कल्पना कशी सुचली?
अगोदर आम्ही दुसऱ्याच्या हॉटेलमध्ये काम करत होतो, मॅनेजमेंटमध्ये.
अच्छा. हा.
तिथली संपूर्ण मला त्याचे अनुभव आहे, त्यामुळे इथं सुरू करायची इच्छा झाली, त्यामुळे इथं सुरुवात केली.
हा. अच्छा. आणि हा व्यवसाय यशस्वी कसा होत गेला?
शून्यातून स्वर्ग निर्माण करण्याची इच्छा होती मनामध्ये.
हा.
कसं आहे, जरा स्लो स्लो चालत आलं की सुरुवातीला असंच वाढत वाढत देवाच्या कृपेनं हे वाढत गेलं.
अच्छा.
आमच्यामध्ये याच्यात काय हे नाही, परमेश्वराची देवाची कृपा आहे, सगळ्यांचं गिऱ्हाईकांचं हे आहे, समाधानकारक आहे.
सहकार्य आहे.
त्यासाठी सगळे फ्रेश माल असं गिऱ्हाईकाला हे करावं आणि गिऱ्हाईकाच्या माध्यमातून हे वाढत गेलेलं आहे.
हा. आम्हाला दाखवता कसं बनतं ते?
हा, जरूर दाखवू की हे आमचे भाचे आहेत सलाम शेख, त्यांच्याकडून तुम्ही माहिती घेऊ शकता, हे बघू शकता, त्याच्याबद्दल काय हे नाही.
हा. हो ना. सलाम भाई नमस्ते. आम्हाला दाखवता ना दाल-चावल कसा बनतोय?
अगदी दाखवू. चला.
चला.
तर या मॅडम, हे आमचे मोठे बंधू आहेत अब्दुल वकील शेख. हे सगळं बनवते, हे सगळं मॅनेजमेंट करते.
नमस्ते सर.
आता आपण दाल बनवायला सुरुवात करूया.
हो. पहिल्यांदा काय कांदे कापून घ्यायचे का?
हा, पहिला कांदा कापून घ्यायचा.
मी आपण किती लोकांसाठी डाळ बनवतोय?
हे कमीत कमी 100 लोकांसाठी.
100 लोकांसाठी? अरे बापरे. कांदे कापून झाले, आता शेख सर टोमॅटो पण कापून घेत आहेत. आता काय करताय?
नाही, कोथिंबीर आहे ना, चांगला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ना तिला कापायचं आता कोथिंबीरला.
हा. हा.
मग हे पुदिना पण घ्यायचा, तिला स्वच्छ धुवून घ्यायचा.
अच्छा.
हे झाल्यावर आहे ना पालक घ्यायचा.
हा.
हे सगळं धुवून आहे ना, मग कद्दू पण आहे ना स्वच्छ हे करून तिला कापायचं,
हा हा
सोलायचं कद्दूला.
हा. सगळ्या भाज्या त्यांनी पाण्यातून स्वच्छ धुवून घेतल्या आणि आता ते कटिंग करतायत. आणि हो, त्यांनी दुधी भोपळ्याची सालं पण काढून घेतली बरं का. आता काय करताय?
आता पाणी गरम करते.
अच्छा.
पाणी गरम झाल्यावर आहे ना, त्यामध्ये तेल घालायचं आणि हळद घालायचं.
हा हा. अच्छा, तसं तुम्ही करून ठेवलेलं आहे का?
हा, करून ठेवलंय.
तेल आणि हळद घालून गरम करायला ठेवलेलं आहे.
हा, हा.
मग याच्यात हा.
मग पाणी उकळताना डाळ घालायचं.
अच्छा, आधी नाही घालायची, आधी ती उकळून द्यायची आणि हे कुकरमध्ये पण ती उकळून द्यायची.
नाही नाही, उकळू द्यायची. हा, कुकर. हा.
आता पाणी आलेलं आहे, उकळलेलं आहे डाळीसाठी.
हा
ते आता आपण डाळ घालणार आहोत.
हा. आता ही डाळ त्याच्यामध्ये टाकतायत. आपण ही मसूर डाळ वापरली ना?
हा, मसूर डाळ.
हो ना. आणि ही चांगल्या दर्जाची असते,
ही चांगल्या दर्जाची डबल डॉलर मसूर डाळ आम्ही वापरतो.
डबल डॉलर मसूर डाळ हे वापरता.
हा, आता आपण कुकरला झाकण लावू, शिट्या घेऊ.
आता काय करताय?
आता तेल आहे ना घालताय, डाळीची सुरुवात करताय.
हा, तेल पण चांगल्या दर्जाचं वापरलं जातं. तेल आता चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा घालून घेत आहे.
हे अद्रक लसूण आहे, ह्यात घालताय.
हा, कांदा चांगला ब्राऊन झाल्यानंतर त्याच्यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे. हळद घालताय.
हे कसुरी मेथी,
कसुरी मेथी, ती ही सुहाना ब्रँडची. हा, आता काय करताय?
हे दुधी
हा, दुधी जरा झाल्यावरती त्याच्यामध्ये कट केलेले टमॅटो घालण्यात आले. वाह, काय मस्त रंग दिसतो, एकदम लाल गुलाबी टमॅटोचा रंग छान आहे. आता पुदिना कोथिंबीरीचं मिश्रण याच्यामध्ये घालून घेत आहे.
पाणी घालू समजा.
आता मिरची घाल.
हा, आता हे अंबारीची मिरची पावडर याच्यामध्ये घालून घेत आहे. अंबारीची मिरची पावडर फार टेस्टी असते बरं. हे काय टाकताय?
हे गरम मसाला आहे घरगुती.
तुमचा स्वतःचा फॉर्म्युला असलेला. अरे वा, हे जिरा पावडर आहे ना?
जिरा पावडर.
वास येतो.
थोडं पाणी घाला.
अच्छा, थोडं गरम पाणी घालायचं.
हा, आता पालक टाकतो.
सलाम साहेब, तुम्ही इतकं सगळं चांगलं साहित्य वापरता आणि इतक्या कमी पैशामध्ये हे कसं काय विकता तुम्ही?
आमचं एकच ध्येय होतं, कमी पैशामध्ये चांगलं दर्जाचं जेवण लोकांना प्रोव्हाइड करणे.
अच्छा,
हां.
आता काय करताय?
हे धनिया पावडर घालतोय.
डाळ शिजली आहे व्यवस्थित?
हा,
अच्छा, आता मशीनच्या रवीने ते चांगलं फिरवून घेतायत. आता ही डाळ पातेल्यामध्ये जाण्यासाठी तयार झाली.
चिंचेचं पाणी.
आता चिंचेचं पाणी याच्यामध्ये मिक्स केलं जात आहे. त्याच्यासाठी त्यांनी टोपली बघा किती आयडियानी वापरली आहे.
कलर्स.
आता याच्यात पुन्हा गरम पाणी मिसळलं जात आहे. डाळीमध्ये गरम पाणी घातल्यानंतर त्यांनी चवीसाठी मीठ घातलेलं आहे. आता इथे भाताच्या फोडणीची तयारी चालू आहे आणि त्यासाठी इथे कांदे कापून घेतले जात आहेत. ते सुरू करतायत. गॅस पेटवून घेतायत. तेल घातलेलं आहे.
आता आपण कांदा याच्यात घालून घेतो.
आता कांदा मस्त ब्राऊन कुरकुरीत झालेला आहे. आता त्याच्यावरती आलं लसूण पेस्ट टाकण्यात येते आहे. तर ती चांगली ढवळून घ्यायची.
आणि त्याच्यावरती कापलेली कोथिंबीर आणि अख्ख्या मिरच्या घालण्यात येत आहेत. याच्यामध्ये पुदिना पण होता का?
होय. आता आपण याच्यात खडे मसाले टाकून घेणार आहे.
अच्छा, खडे मसाल्यामध्ये काय काय आहे?
खडे मसाल्यामध्ये जिरा आहे, शाजीरा आहे, इलायची आहे, अजून दालचिनी आहे आणि लवंग आहे.
आणि लवंग आहे.
हा, ते आता आपण टाकून घेतोय. मीठ टाकून घेतोय.
हा
आता ह्याच्यात आपण पाणी टाकून घेतोय.
हा, बघताय व्ह्युअर्स, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हे सगळं बनत असल्यामुळे यांनी पातेल्याच्या वरतीच नळाची सोय करून घेतलेली आहे. सलामजी, हा तांदूळ कोणता आहे?
हे तांदूळ चांदतारा, उत्तम दर्जाचा चांदतारा तांदूळ आहे.
अच्छा, चांदतारा नावाचा ब्रँडचा तांदूळ आहे.
तांदूळ
मग हा कोलम आहे की बासमती आहे?
हे तांदूळ कोलम आहे,
कोलम आहे, म्हणजे कोलमनी भात सुटा सुटा बनतो.
सुट्टा सुट्टा.
व्ह्युअर्स, यांनी हा तांदूळ स्वच्छ धुवून 3-4 तास निथळून असा ठेवलेला आहे, त्यामुळे तो अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. आता पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता सलामभाई त्याच्यामध्ये तांदूळ घालून घेत आहे. दाल चावल बरोबर गरमागरम मस्त मिरचीची भजी सुद्धा मिळतात, त्याची तयारी इथे चालू आहे. दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
इब्राहिम शेख.
अच्छा, छान. हे आता तुमची तयारी चालू आहे, आता तुम्ही तळायला घेणार.
हा, तयारी झाली. हा.
अरे वा, त्यांनी पटापटा पीठ फेटलं आणि आता मिरचीची भजी काढायला सुरुवात झाली आहे. रोज शेकडो माणसं इथे दाल चावल खात असतात. मग अशा वेळेला त्यांचे प्लेट्स, चमचे हे स्वच्छ केले जातात की नाही हे बघणं माझी तर जबाबदारीच होती. म्हणून मी इथं आले आणि इथे मला या दोन ताई भेटल्या. या आहेत हजुमा शेख आणि या आहेत शेनाज शेख. पण यांनी मला सांगितलं की अतिशय स्वच्छतेने आम्ही या प्लेट साफ करतो. तुम्हाला सांगते, शेनाज ताई या इथे सगळ्या साबणाने या प्लेट घासतात, मग या इथे त्या गार पाण्यात जातात आणि हे जे आहे ना, तर हे पाणी वाया नाही घालवत होत, तर हा इथे गरम पाण्याचा नळ सोडून ठेवलेला आहे. आता इथून घासून झाल्यानंतर या प्लेट गरम पाण्यामध्ये बुडवल्या जातात.
आता आपली डाळ ओके झालेली आहे. आता प्लेटसाठी सज्ज आहे.
हो ना.
आता भात तयार आहे. आता याच्यात आपण थोडंसं कलर टाकून घेतो.
हा, सलामभाईंनी याच्यात थोडा जिलबीचा रंग घालून घेतलेला आहे.
हे बघा मॅडम, आमचं दाल चावल आपण टेस्ट करून आम्हाला रिव्ह्यू द्या. रिव्ह्यू. हे गुलाबजामुन,
अरे वा, गुलाबजाम पण.
हे भजी, भजी.
ही मिरचीची भजी ना? अरे वा, ही प्लेट कशी मिळते आपल्याकडे?
हे फक्त 10 रुपयाला आहे.
10 रुपये प्लेट. आणि हा गुलाबजाम केवढ्याला?
हे 15 रुपयाला आहे.
15 रुपये. आणि हे दाल चावल?
20 रुपयाला.
अच्छा, शाही खाना फक्त 45 रुपयात मिळतो. कसं? 20 रुपये दाल चावल, 10 रुपये मस्त मिरचीची भजी आणि 15 रुपये मोठा गुलाबजाम. अजून काय पाहिजे? बेस्ट बेस्ट दाल चावल मी खाल्लेला पहिला आणि शेवटचा अतिशय उत्तम दर्जाचा दाल चावल आहे. तुम्ही सांगा, 20 रुपयामध्ये तुम्हाला दाल चावल आणि तुम्ही चावल घेतल्यानंतर तुम्हाला दाल हवी तेवढी मिळते. वरती 10 रुपयाची मिरचीची भजी, हा 15 रुपयाचा गुलाबजाम, अजून काय पाहिजे? हे ना महाराष्ट्रातले देवदूत आहेत जे तुम्हाला 20 रुपयात असं पोटभर छान दाल चावल खायला देत आहेत. ग्रेट, अप्रतिम. आता भजी खाऊन सांगते कशी आहेत ती, कारण ह्याच्यात मिरची आहे ते मी साईड साईडने खाणार आहे. मिरचीचा तिखटपणा आलेला आहे. आणि ही भजी आहेत ना अशी तोडून नंतर दाल चावलवरती खाणार. आता गुलाबजाम खाऊन सांगते. मस्त. सलामजी, खूप thank you. तुम्ही आम्हाला अगदी उदार अंतःकरणानं तुमचा दाल चावल कसा बनतो ते दाखवलं. आणि तुम्हाला सांगते व्ह्युअर्स, तुमच्या मनात जर का कुठल्याही शंका असतील ना तर त्या बाजूला करा. मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे, आपण घरी सुद्धा इतक्या चांगल्या मेहनतीने बनवणार नाही इतका छान दाल चावल तुम्हाला 20 रुपयात इथे मिळतो. आणि अगदी सांगते, कधी आलात तर नक्की इथे व्हिजिट करा, तुमची निराशा कधीच होणार नाही.